उदगीर शहरातील येरमे नगर भागात एका घराचे बांधकाम सुरू आहे. त्या घराचे ब्रेकरने काम करत असताना शेजारच्या घराची भिंत अंगावर कोसळून एका मजुराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत शहर पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सोमवारी ता. 22 रोजी येरमे नगर येथील विजय पारसेवार यांच्या घराचे बांधकाम सुरू होते. हे काम ब्रेकरने करत असताना ब्रेकरच्या साह्याने शेजारची सामायिक भिंत काढत असताना दुपारी 2च्या सुमारास भिंत अंगावर पडून किशोर व्यंकट जाधव, वय 36, रा. पेठ दरवाजा, फुले नगर, उदगीर याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृत कामगाराच्या पश्चात 2 मुले, 2 मुली, आई असा परिवार आहे. यात अन्य एक जखमी झाला असून तो कोणत्या दवाखान्यात उपचार घेत आहे. याचा तपास पोलीस करत आहेत. ही पडलेली भिंत नेमकी कोणाची आहे ही पोलीस तपासानंतर उत्पन्न होणार असल्याची माहिती शहर पोलीस निरीक्षक करण सोनकवडे यांनी दिली आहे. या घटनेची शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद झाली असून पुढील तपास श्याम नागरगोजे हे करीत आहेत. सखोल तपासांती व जबाब नोंदवल्यानंतर या संदर्भात गुन्हा दाखल होणार असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.